सर्वसामान्यांच्या समस्या सोडविणारा हक्काचा पत्रकार भैय्या खिलारे. महाराष्ट्रामध्ये कोणतीही एखादी घटना असो अथवा भागातील एखाद्या व्यक्तीवर झालेला अन्याय असो, या सर्वांच्या समस्या लगेच सोडवण्यासाठी आपली तत्परता दाखवून लेखणीच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्यासाठी हक्काचा पत्रकार म्हणून भैय्या खिलारे यांच्याकडे पाहिले जाते. सर्वसामान्य व्यक्ती असो किंवा प्रशासन असो, कोणाच्याही मदतीला तत्परतेने धाव घेणे हा भैय्या खिलारे यांचा जणू स्वभावच आहे. एखादी घटना घडते, ती एकापासून दुसऱ्यापर्यंत पोहोचते, त्याला एखादे माध्यम हवे असते. ते माध्यम काळानुसार बदलत गेले. व्यक्तीमार्फत निरोप, लखोटा, खलिता, बंद खोटा, बंद पाकीट, चिठ्ठी, पत्र, लेखी निरोप यातूनच पुढे एखादी घटना जाहीरपणे सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रथा सुरू झाली आणि वृत्तपत्राचा जन्म झाला. मोठमोठ्या शहरामध्ये अशी वृत्तपत्रे छापली जाऊ लागली आणि ती ग्रामीण भागामध्ये एखाद्या सुशिक्षित व्यक्तीमार्फत सार्वजनिक वाचली जाऊ लागली. हे वाचण्याचे ठिकाण, वेळ ठरले जाऊ लागली. यातूनच पुढे वाचनालयाचा जन्म झाला. अनेक वृत्तपत्रे एकाच ठिकाणी येऊ लागले आणि प्रिंट मीडियाचा चांगले दिवस आले. पुढे धावत्या जगात आकाशवाणी, रेडिओ यांना चांगले दिवस आले आणि रेडिओवरील बातम्या ऐकण्याकडे लोकांचा कल वाढला. घराघरात रेडिओ हे माहितीचे साधन झाले. सध्या वृत्तपत्राबरोबरच डिजिटल मीडियाला लोक अधिक पसंत करू लागले. त्याही पुढे जाऊन आज मोबाईलच्या जमान्यामध्ये मेसेज, ट्विटर, फेसबुक, व्हॉट्सॲप याचबरोबर न्यूज पोर्टलचा जमाना सुरू झाला. बदलत्या माध्यमातून बदलता जमाना आणि मानसिकता बदलू लागले. याचाच फायदा घेत अनेक तरुण प्रिंट मीडियाकडून डिजिटल मीडियाकडे वळले. याचाच एक भाग म्हणून मंगळवेढ्याचा सुपुत्र भैय्या खिलारे या क्षेत्रात नाविन्यपूर्ण कामगिरी बजावत आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र, संपादिका सोनाली माने, बिदाल.